हॅलो नमस्कार. हा तवा तुम्हाला किती पांढरा शुभ्र दिसत आहे. तर ज्वारीच्या भाकरी केल्या की त्याची हालत काय होते हे सगळ्यांनाच आपल्याला माहिती आहे, कारण ज्वारीच्या भाकरी ॲल्युमिनियमच्या तव्यावर केल्यावर तो तवा खूप डागाळतो आणि त्यातल्या त्यात हा तेलकट पदार्थ धपाटे थालीपीठं केल्यावर तर मग काय बघायलाच नको. तर मी असंच केलं होतं. अगोदर असे थालीपीठं आणि सॉरी पराठे बनवून घेतले होते मेथीचे तेल लावून. तर म्हटलं आता दुसरा तवा कशाला ठेवायचा, मग त्याच तव्यावर 4 भाकरी करून घेतल्या. तर तोपर्यंत तव्याची हालत बघा, एकदम कडक आणि असं एकदम डागाळलेला झालेला आहे. पण आता टेन्शन घ्यायचं नाही, कारण आमच्याकडे आता तुमच्याकडे भेटतं का नाही काय माहिती नाही, पण आमच्याकडे अगदी 5 रुपये त्याची किंमत आहे आणि साबण पण खूप छोटा असतो. आणि मी ह्याच्यावरती एक लाँग व्हिडिओसुद्धा बनवला आहे, तर डाव्या कोपऱ्यात लिंक दिली आहे, ती जाऊन म्हणजे ती बघू शकता तुम्ही की माझे भांडे फक्त माझ्याकडे एक डेली यूजच्या चपात्याचा पॅन आहे, तो म्हणजे जरा असा वेगळा निघतही नाही आणि पूर्ण संपूर्ण काळा पण होत नाही, तोच एक फक्त मला त्रास देतो. बाकी सगळी भांडी माझी अगदी पांढरी शुभ्र आहेत. 20-21 वर्षाच्या संसारातली जी भांडी आहेत ना, अगदी आत्ता घेतल्यासारखी चकचकीत आहेत. तर फक्त तो एक तवा सोडला तर सगळी भांडी माझी ह्या साबणानेच मी घासते. तर हा साबण संपत आला होता म्हणून हाच दाखवला आहे. तर साबण खूप छोटा असतो आणि प्राईस 5 रुपये, कुठल्याही छोट्याशा दुकानात भेटून जातो. तर बघा मी तवा किती पांढरा शुभ्र केला आहे, जसा अगोदर होता तसाच. तर हा साबण बघा तुम्ही किती छोटा आहे आणि प्राईस 5 रुपये. तर मी बनवलेला व्हिडिओ कसा वाटला, धन्यवाद. तर लिंक ओपन करून बघा.